शेवगाव येथे एक बनावट कंपनी तयार करून पैसा उकळण्याचा शेअर मार्केटचा महाघोटाळा उघडकीस आणला. मात्र यावर कुठलीच कारवाई होत नसल्यानं आमरण उपोषणास परवानगी मिळावी अशी मागणी येथील दोन युवकांनी केली आहे. नेवासा तालुक्यातील रहिवासी महेश जगताप आणि योगेश चावरे या दोन युवकांनी शेवगावमधील शेअर मार्केटचा महाघोटाळा उघडकीस आणलाय. मात्र या प्रकरणी पोलीस कुठलीच कारवाई करत नाहीये. शेवगाव येथे एक बनावट कंपनी तयार करून पैसे उकळण्याचा शेअर मार्केटचा महाघोटाळा महेश जगताप आणि योगेश चावरे यांनी उघड केलाय. मात्र पोलीस प्रशासन संबंधितांवर कुठलीच कारवाई करत नसल्याने महेश जगताप आणि योगेश चावरे यांनी आता आमरण उपोषण करण्यासाठी परवानगी मिळावी अशी मागणी केली आहे. महेश जगताप आणि योगेश चावरे या दोन युवकांनी अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे आमरण उपोषणासाठी परवानगी मिळावी याबाबत निवेदन दिलंय. जगताप आणि चावरे यांनी या निवेदनात म्हटलंय, पोंजी स्कीम चालवून हजारो लोकांची दिशाभूल फसवणूक करत असून ॲसिटेक सोल्युशन या कंपनी चालक साईनाथ कवडे याच्या विरुद्ध तक्रार अर्ज दिला होता. त्यानंतर शेवगाव पोलीस निरीक्षक यांनी आम्हाला बोलावून घेतलं. मात्र संबंधित कंपनीवर कुठलीच कारवाई झाली नाही. संबंधित कंपनी अजूनही चालू असून हजारो लोकांकडून रोज आमिष दाखवून पैसे उकळत आहे. त्याबाबत आम्ही Security and Exchange Board of India यांच्याशी पत्रव्यवहार केला होता. संबंधित कंपनी सेबी रजिस्टर नसल्याचं सेबीनं आम्हाला पत्रानं पाठवलं, ते देखील अर्जासोबत जोडलंय. तरी संबंधित कंपनीवर कायदेशीर कारवाई केली नाही तर आम्ही उपोषण करणार आहोत. पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर उपोषण करण्यासाठी आम्हाला परवानगी द्या अशी मागणी महेश जगताप आणि योगेश चावरे यांनी या निवेदनातून केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.